People's News of the people, by the people, for the people. Kumbhari Saibaba प्रशालेची लोकमंगल कृषी विद्यालय वडाळा इथं एक दिवसीय क्षेत्रभेट. लोकमंगल कृषी विद्यालय वडाळा इथं एक दिवसीय क्षेत्रभेट व कृषी जैव व तंत्रज्ञान अभ्यास दौरा. वडाळा इथं श्री साईबाबा प्रशाला विडी कामगार वसाहत कुंभारी या शाळेचे अभ्यासपूर्ण दौरा आज रोजी आयोजित करण्यात आले. त्याप्रसंगी इयत्ता आठवी ते दहावी विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांनी भेट देण्यात आली. त्याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री तिप्पन्ना कोळी, सहशिक्षक जाधव, श्रीमती नन्नवरे, तेवरमनी भांडवले, स्वप्नील बिराजदार, भारत सनके, गंगाधर बहिरगुंडे व प्रशालेतील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. त्यांनी लोकमंगल कृषी महाविद्यालय येथील कृषी पर्यटन कृषीच्या बाबतीत सर्व उपक्रमांना भेट दिल्या व माहिती समजावून घेतली. कृषी क्षेत्रातील सर्व माहिती विद्यार्थ्यांना अवगत करून देण्यात आली. त्यावेळी साईबाबा प्रशालेचे मुख्याध्यापक कोळी सर यांनी लोकमंगल कृषी महाविद्यालय वडाळा येथील सर्व प्राध्यापक वर्गांना मनापासून आभार मानले. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.